काय आहे लग्नातील कन्यादान विधी? कशी सुरू झाली कन्यादानाची प्रथा? कन्यादान हा हिंदू लग्नातील सर्वात मोठा विधी मानला जातो. आपल्याकडे लग्नामध्ये अनेक विधी असतात, पण सर्वात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध विधी आहे तो म्हणजे कन्यादान. आई वडील आणि मुलीच्या नात्याला अधिक महत्त्व देणारा हा विधी या दोघांमधील नातं घट्ट अधिक करतो. घरात लक्ष्मी जन्माला आली की सर्वांनाच आनंद होतो, पण सर्वात जास्त आनंद होतो तो वडिलांना. असं नेहमीच म्हटलं जातं, मुलीच्या जन्मापासून तिचं लग्न होईपर्यंत तिला प्रत्येक घरात जपलं जातं. वडील मुलींचं नातंही खास असतं. मुलीचं लग्न करताना अनेक विधी केले जातात, पण त्यात वडील मुलीचं नातं अधिक घट्ट करणारा आणि अधिक भावनिक असा जर कोणता विधी असेल तर तो म्हणजे कन्यादान. पुण्यवचनाच्या विधीपासून सुरू झालेला विवाह सोहळा कन्यादानाच्या विधीपर्यंत प्रचंड भावनिक होतो. लग्न सोहळ्यातील विधी आपल्याला नावाने माहिती असतात, पण त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? याच कन्यादानाचे नक्की महत्त्व काय आणि हा विधी का करावा, तसंच कन्यादानाची ही प्रथा कशी सुरू झाली याचा इत्यंभूत इतिहास. कन्यादान म्हणजे काय? हिंदू धर्मातील लग्न सोहळ्यात कन्यादानाचे अपरंपार महत्त्व आहे. लग्नातील सर्वात महत्त्वपूर्ण संस्कारांपैकी हा एक संस्कार मानला जातो. कन्यादान अर्थात दुसऱ्या मुलाच्या हाती आपल्या मुलीला सोपवणे असा अर्थ सहसा मानला जातो. मात्र कन्यादानाचा हा अर्थ नाही. तर हिंदू लग्नामध्ये एकूण 22 चरण असतात. यामधील कन्यादान अत्यंत महत्त्वाचं चरण आहे. या संस्कारांमध्ये मुलीचे वडील केवळ आपली मुलगी दान करत नाहीत, तर अग्नीला साक्षी ठेवून आपल्या मुलीचे गोत्र दान करतात. यानंतर मुलगी आपल्या माहेरचे अर्थात वडिलांच्या कुळाचे गोत्र सोडून आपल्या पतीच्या म्हणजेच नवऱ्याच्या वंशाचे गोत्र धारण करते. त्यामुळेच कन्यादानाला महत्त्व प्राप्त होते. याशिवाय कन्यादान हे सर्वात मोठे पुण्य असल्याचेही पूर्वपरंपरागत समजण्यात येते. इतकंच नाही तर परंपरेनुसार मंत्रोच्चारादरम्यान मुलाकडून आपल्या मुलीला कायम सुखात ठेवण्याचे वचनही वडील मागून घेतात आणि आपल्या मुलीची सुरक्षा, आनंद याची जबाबदारी आपल्याप्रमाणेच मुलाने सांभाळावी असं सांगून वडील मुलीला त्याच्याकडे सुपूर्द करतात. कन्यादान हे वडील आणि मुलीच्या नात्याचा अनोखा सोहळा मानला जातो. कन्यादानाचे महत्त्व. हिंदू धर्मात कन्यादानापेक्षा मोठे कोणतेही दान मानले जात नाही. शास्त्रात सांगण्यात आल्यानुसार मुलीच्या वडिलांना आणि कुटुंबाला याचे अधिक पुण्य प्राप्त होते. या विधीनंतर मुलगी सर्वस्वी सासरच्या लोकांची होते. माहेरच्या लोकांशी असणारे तिचे बंध आणि सासरी सुख घेऊन जाण्याचे तिचे दिवस सुरू होतात. तसंच माहेर आणि सासर जोडून सर्वांशी सुखासमाधानाने वागत घरात आनंद निर्माण करावा अशीच या विधीकडून अपेक्षा असते. कन्यादान कसे केले जाते?
लग्नात कन्यादान करणे हे महत्त्वाचे असून अत्यंत भावनिक ठरते. ज्यांना कन्यादानाची पद्धत माहीत नाही त्यांच्यासाठी या स्टेप. कन्यादान करताना सर्वात पहिल्यांदा मुलीची आई तिच्या हातावर हळद लावते. मुलीला हळद कुंकू लावून तिच्या सौभाग्यासाठी प्रार्थना करते. यानंतर मुलगा मुलीचा हात पकडून तिची जबाबदारी आणि आनंद यांचा संकल्प घेतो. त्यावर आई वडिलांच्या हातावर पळीने पाणी सोडते आणि मग मुलीच्या हातावर हात ठेवत गुप्तदान, धन आणि फूल ठेवत संकल्प सोडतात आणि आपल्या मुलीचा हात मुलाच्या हातात देतात. यानंतर आपली मुलगी संपूर्णतः आता दुसऱ्याची जबाबदारी झाली असे समजून मुलीला लग्नात सुपूर्द करण्यात येते आणि कन्यादानाचा विधी पूर्ण होतो. काय आहे कन्यादानाचा इतिहास, कशी सुरू झाली प्रथा? आपण नेहमी लग्नात हा विधी पाहतो. बऱ्याचदा हा विधी नक्की कसा सुरू झाला असेल असा प्रश्नही मनात येतो. मात्र याचं उत्तर बऱ्याच जणांना ज्ञात नसते. खरं तर पौराणिक कथेनुसार पहिले प्रजापती दक्ष या राजाने आपल्या मुलीचे कन्यादान लग्नात करण्याची प्रथा सुरू केली असं म्हटलं जातं. प्रजापती दक्ष राजाने आपल्या 27 मुलींचे, ज्यांना नक्षत्र असे म्हटले जाते, त्यांनी कन्यादान चंद्राला केले होते. या सृष्टीचे संचालन योग्य पद्धतीने व्हावे यासाठी आपल्या 27 मुलींचे लग्न चंद्रासह लावत दक्ष राजाने त्यांचे कन्यादान केले आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली असा समज आहे. तसेच लग्नात कन्यादान का करतात, श्रीकृष्ण काय सांगतात, हे मुलीचं दान नसून हिंदू विवाहामध्ये कन्यादान अवश्य नाही असा निर्णय एका प्रकरणात हायकोर्टाने दिला आहे. पण लग्नात कन्यादान का करतात याबद्दल श्रीकृष्ण काय सांगतात आणि कन्यादान हे नेमकं का करतात जाणून घेऊया. तसेच आपण वरील माहितीमध्ये तर जाणूनच घेतलं आहे की कन्यादान का करतात म्हणून. तर श्रीकृष्ण काय सांगतात? भगवान श्रीकृष्णाने अर्जुन आणि सुभद्रा यांचा गंधर्व विवाह लावला होता. त्यावेळी कृष्णाचा मोठा भाऊ बलराम यांनी या लग्नाला विरोध केला. भगवान बलराम म्हणाले होते की सुभद्राचे कन्यादान झाले नाही आणि लग्नात कन्यादानाचा विधी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तो विवाह पूर्ण मानला जात नाही. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मुलीचे दान करायला ती कोणताही प्राणी नाही. कन्यादानाचा योग्य अर्थ मुलीचे आदान असा आहे, मुलीचे दान नाही. लग्नाच्या वेळी मुलीची जबाबदारी नवरदेवाच्या हाती सोपवताना वडील सांगतात की आजपर्यंत मी माझ्या मुलीचे पालनपोषण केले आणि तिची जबाबदारी पार पाडली. आजपासून मी माझी मुलगी तुमच्या स्वाधीन करतो. यानंतर वधूची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचे वचन नवरा मुलगा देतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मुलगी ही देवाने दिलेली देणगी आहे आणि देवाने दिलेल्या देणगीचे कधीही दान होत नाही. तर मित्रांनो, जर हे सांगितलेलं किंवा श्रीकृष्णांनी सांगितलेली जर गोष्ट खरी असेल, तुम्हाला जर खरी वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.